कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रचंड अडचणी अडथळे निर्माण झालेले आहेत, अभ्यास करूनही त्यांचं लक्ष केंद्रित होत नाही आहे. याचबरोबर मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे, चांगली नोकरी आहे परंतु विवाह सौख्य प्राप्त होत नाही आहे, विवाहामध्ये अनंत अडचणी येत आहे. त्याचबरोबर विवाह झालाय गुरुजी परंतु संततीला अडचणी तयार झालेल्या आहेत, आज 7-8 वर्ष होऊन गेले परंतु संतती सौख्याची प्राप्ती नाहीये, नेमकं कधी होणार आहे? वैवाहिक सौख्याचे योग नेमके कसे आहेत? याचबरोबर परदेशात राहावं की मायदेशी राहिलेलं चांगलं आहे? व्यापार व्यवसाय करावा की नोकरी केलेली योग्य असणार आहे? आजारानं व्याधीनं त्रस्त झालोय, मार्ग मिळत नाहीये. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर कुठे मिळणार? तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. यांना आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 5 डिसेंबर या दिवशी गुरुग्रह मिथुन राशीमध्ये वक्री होत आहे. 6 डिसेंबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. 7 डिसेंबर या दिवशी मंगळ ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. 15 डिसेंबर या दिवशी सूर्य ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. 20 डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. 29 डिसेंबरला पुनश्च बुध ग्रह राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये येत आहे. मग या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांना नेमका काय परिणाम असणार आहे? प्रथम स्थान, या स्थानाला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 6 डिसेंबरला वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. तोपर्यंत हा जो काही बुध ग्रह आहे हा धनस्थानामध्ये विराजमान असणार आहे. मग पहिले 6 दिवस धनस्थानामध्ये आणि त्यानंतर 6 डिसेंबरला वृश्चिक राशीमध्ये ते साधारणतः 29 डिसेंबरपर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुनश्च राशी परिवर्तन करून 29 डिसेंबरला धनु राशीमध्ये वास्तव्य होईल. मग लग्नेशाचं खरं जे फल आहे, पहिले 6 दिवस बौद्धिकदृष्ट्या पैशाचा खर्च होईल ही गोष्ट मान्य आहे, परंतु 6 तारखेच्या नंतर आपले जे विचार जे आहेत ना ते अगदी एक घाव दोन तुकडे अशा पद्धतीचे असणार आहेत. म्हणजे अगदी कोणालाही न विचारात घेता स्वतः एकला चलोरीची भूमिका तुमची ही तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे? वरिष्ठांचं मार्गदर्शन, शांततेत घेतलेला निर्णय आपल्याला जीवनात कधीही संकटात पडू देत नाही. म्हणून एकदा नाही 100 वेळेला निर्णय घ्या आणि पुढे चला. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला महिन्याच्या आरंभीच सांगताय. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 20 डिसेंबरला धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय. मग तोपर्यंत धनस्थानाचा ग्रह, धनस्थानाचा मालक हा तृतीय स्थानामध्ये विराजमान असणार आहे. त्यामुळं पैसे हे तुम्हाला या महिन्यामध्ये कोणाकडे मागावे लागणार नाही. स्वतःच्या कष्टानं धन उभं करणार आहात. स्वतःच्या कष्टानं जीवनात पुढे जाण्याचा जो तुमचा विचार आहे तो अतिशय योग्य आणि लाभपूर्ण आहे. परंतु आपण ज्यावेळेला एखादा व्यवसाय सुरू करतो आहोत किंवा आपल्याला एखादी गोष्ट महत्त्वाची विकत घ्यायची, खरेदी करायची आहे, तर पूर्ण परिवाराला जर विचारात घेतलं ना तर आपल्याला त्याच्यातले फायदे तोटे या दोन्ही गोष्टी कळतात. आणि ज्यांच्यासाठी घ्यायचं आहे, ज्यांना ते गरजेचं आहे, त्यांनाच जर नाही विचारात घेतलं, तुमच्या मनाने घेतलेला निर्णय तो तुम्हाला मग तीच गोष्ट वारंवार करायला लावतो. मग असं जर आपल्याला या महिन्यामध्ये जर जास्त त्रास करून घ्यायचा नसेल तर परिवाराला सोबत घेऊन घेतलेले निर्णय हे कन्या राशीच्या जातकांसाठी कधी पण योग्य असतील, हे मी तुम्हाला विशेष करून सांगतोय. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 7 डिसेंबर पर्यंत पराक्रम स्थानाचा ग्रह पराक्रम स्थानात आहे. नंतर तो 7 डिसेंबरला चतुर्थात जाईल. जे लष्करी क्षेत्राशी निगडीत अभ्यास करणारे जे कोणी विद्यार्थी आहेत किंवा ज्या जातकांना आर्मी क्षेत्र असेल, पोलीस क्षेत्र असेल किंवा आणि अन्यतम काही गोष्टी असतील त्याच्यामध्ये ते यशस्वी होण्याचे योग आहेत.
उपचय स्थानाला विशेष करून मंगळ ग्रहाला हे स्थान खूप मानवतं आणि या स्थानाचे रिझल्ट्स, इफेक्ट्स खूप चांगल्या प्रमाणात पाहायला मिळतात. बऱ्याच जातकांच्या बाबतीत स्पर्धा परीक्षा ज्या जातकांनी दिलेल्या असतील आणि त्या जर आपण लष्करी क्षेत्राशी निगडीत दिलेल्या असतील तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकतात, अशा ग्रहांची स्थिती आहे. याचबरोबर ज्या जातकांनी मसाल्याचा व्यापार असेल, त्याचबरोबर काही फलभाज्यांचा व्यापार असेल, त्याचबरोबर काही इंधनाचा विषयाचा संदर्भातला काही व्यवसाय असेल, बऱ्याच लोकांना पेट्रोल पंप वगैरे अन्यतम गोष्टी करण्यामध्ये स्वारस्य असतं. त्याचबरोबर काही जातकांना जमीन खरेदी विक्रीच्या व्यवसायामध्ये काही काम करण्याची आवड असते. अशाही लोकांना पहिले 7 दिवस मोठी धनप्राप्ती या निमित्तानं कन्या राशीच्या जातकांना जाणवते. मग ज्यावेळी तो चतुर्थात जाईल तर तो या मिळालेल्या पैशाची वास्तू घ्यायला लावेल, वाहन घ्यायला लावेल. हा एक आनंदाचा गोष्टीचा क्षण तुमच्यासाठी उत्तम आहे. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये नवे नवे 7 डिसेंबर पासूनच इथे या स्थानात ग्रहांची यायला अगदी लगबग होणार आहे. म्हणजेच मंगळ, रवी, शुक्र, बुध हे एवढे ग्रह या स्थानामध्ये येऊन एकत्रित होत आहे आणि या स्थानाचा स्वामी दशम स्थानात आहे. वर्ण चतुर्देशाचा स्वामी चतुर्थ स्थानावर अमृत दृष्टी टाकतोय. हा फार सुंदर योग झालेला आहे बरं. या स्थानात असलेले नैसर्गिक पापग्रह सुद्धा शुभ करून टाकलेले आहेत गुरु महाराजांनी, त्यांच्या राशीत आहेत. आणि विशेष म्हणजे ते दशमात असल्या कारणानं त्यांची सप्तम दृष्टी तिथे पडली आहे. त्यामुळे या महिन्यात तुमची प्रगती होण्यापासून कोणी तुम्हाला अडवू शकणार नाहीये. फक्त शांततेनं संयमानं पुढे पाऊल टाका, ही गोष्ट फक्त तुम्हाला महत्वाची, एवढं लक्षात ठेवा. म्हणजेच काय, तर जी काही गोष्ट करत आहोत, प्रॉपर्टी खरेदी असेल किंवा वाहन खरेदी असेल, तर आपल्याला जुनं घेण्यापेक्षा नवीन घेण्याकडे आपला कल जास्त असू द्या, तो चांगला असेल. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह सप्तमात आहे. पंचमस्थान हे प्रेमाचं, प्रणयाचं पण आहे, हे शिक्षणाचं स्थान आहे, हे इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान आहे. तसं पाहायला गेलं तर कन्या राशीच्या जातकांसाठी लॉटरीचं तिकीट, त्याचबरोबर प्रेमासाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. मौज मजेसाठी आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो त्या व्यक्तीजवळ ते प्रेम तुम्ही व्यक्त करू शकतात आणि विवाहाचा सुद्धा निर्णय तुम्ही घेऊ शकता, तो यशस्वी ठरेल. संततीच्या दृष्टीनं हा कालखंड, हा महिना सुद्धा तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. तुम्ही घेत असलेली डॉक्टरची ट्रीटमेंट ही तुमच्यासाठी योग्य मार्गदर्शनपर असणार आहे. फक्त त्यांनी सांगितलेले निर्णय किंवा त्यांनी सांगितलेल्या काही गोष्टींची काळजी बाकी आपल्याला घ्यावी लागणार आहे.
षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी हा सप्तम स्थानात गेलेला आहे. एक अजून गोष्ट चांगली काय होते, आपण जिथे ऑफिसमध्ये काम करतो तिथल्याच एखाद्या मुलावरती किंवा मुलीवरती आपलं प्रेम जडतं आणि त्याच्याबरोबर आपला विवाह निश्चित होतो. मातुल घराण्यातल्या एखाद्या व्यक्तीबरोबर नातेवाईकामध्ये विवाह निश्चितीचे योग येतात. त्याचबरोबर पार्टनरशिपच्या दृष्टीने जर म्हणाल तर आपल्या मातुल घराण्यातील व्यक्तीबरोबर आपण पार्टनरशिप, व्यापार, उद्योग, व्यवसाय, धंदा सुरू करू शकतो, जो की तुमच्यासाठी लाभप्रद असणार आहे. सप्तम स्थानाला जाया स्थान म्हटलंय, हे भागीदारीचं वैवाहिक सुखाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी गुरु हा दशम स्थानात असल्या कारणानं विशेष लाभाच्या गोष्टींच्या बाबतीत जर विचार केला तर काय होणार आहे, तर आपल्या पतीला अथवा पत्नीला सरकारी नोकरी प्राप्तीचे योग अथवा त्यांचा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होण्याचे, चालण्याचे योग सुद्धा इथे दाखवत आहे. बऱ्याच जातकांना पार्टनरशिपमध्ये काही एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे तर तेही ते करू शकतील आणि त्यामध्ये ते यशस्वी ठरतील. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 7 डिसेंबरला राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये तो वास्तव्याला येतो आहे. तत्पूर्वी हा मंगळ ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये स्वराशीचा असल्या कारणानं आपल्या बहिणीला, भावाला चांगल्या ठिकाणी नोकरीचे योग किंवा त्यांच्यामुळे आपली पद प्रतिष्ठा वाढणं हे शुभ संकेताचे योग या निमित्ताने इथे या महिन्याच्या आरंभीच दिसत आहे. भाग्यस्थानामध्ये वृषभ रास आहे. त्या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 20 डिसेंबरला राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये येतो आहे. पहिले 20 दिवस तो पराक्रम स्थानामध्ये असल्या कारणानं कष्ट थोडे जास्त जरी पडले परंतु त्या कष्टाचं चीज सुखात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही 20 तारखेच्या नंतर, आणि याचा अनुभव बाकी तुम्ही घेणार आहात. दशम स्थानाला कर्माचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या कर्माचा स्वामी बुध ग्रह हा 6 डिसेंबरला वृश्चिक राशीमध्ये येतो आहे आणि तो 29 तारखेपर्यंत असणार आहे. म्हणजेच काय, तुम्ही काम जे करता आहात, एखादं पद जबाबदारी तुमच्यावरती मिळालेली आहे, एखाद्या कंपनीचे तुम्ही अधिकारी आहात, काम करताना तिथले लोक तुम्हाला त्रस्त करताय, त्रास देताय, नवे नवे अगदी तुम्ही ते काम सोडून निघून जावं असं त्यांची इच्छा आहे. याच गोष्टीवरती तुम्हाला संयम मिळवायचा आहे, शांतता मिळवायची आहे आणि या कामाला शांततेत परिपूर्ण करायचं आहे. समजा समोरचा हा आपल्याशी उद्धट बोलत असेल तर न बोलता, न उत्तर देता आपल्या कामानं त्याला उत्तर द्या, म्हणजे तुम्ही ज्या पदावरती आहात त्या पदाला साजेसा न्याय तुम्ही देऊ शकाल आणि प्रगतीच्या दृष्टीने तुम्ही तुमचा पाऊल पुढे टाकाल. या छोट्या मोठ्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर तुमचं पतन झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट ही तेवढीच महत्त्वाची आहे.
एकादश स्थानात लाभ, ज्याला आपण लाभस्थान असं म्हणतो, कुठलाही ग्रह नाहीये या स्थानामध्ये. लाभाच्या बाबतीत म्हणाल तर या महिन्यात तुम्ही कष्टावरती विश्वास ठेवायचा आहे, कोणाकडनं अपेक्षा ठेवायची नाहीये. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा 15 डिसेंबरला राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये जातोय. मग वेश हा पराक्रम स्थानात आहे पहिले 15 दिवस, म्हणजेच काय तर तुमचा भाऊ अथवा बहीण यांना परदेशात नोकरी लागण्याचे योग, त्याचबरोबर परदेशात स्थिरत्व होण्याचे योग आणि 15 तारखेनंतर त्यांच्या बाबतीत परदेशातनं इकडे येण्याची काही गोड बातमी तुम्हाला मिळू शकते, ही तुमच्यासाठी लाभाची आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस 5 तारीख, 6 तारीख, 12 तारीख आणि 13 तारीख आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी अशुभ दिवस 7 तारीख, 8 तारीख आणि 9 तारीख आहे. आपल्यासाठी शुभ अंक हा 5 आहे, शुभ रंग तांबडा आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं, अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं यासाठी एक मंत्र देतो. मंत्र आहे ओम मृगायै नमः. या मंत्राचा आपण पठण करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तत्पर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.